शाळेमध्ये नवीन इको क्लब स्थापन करणे आणि या अभियान अंतर्गत विद्यार्थी, त्यांची माता आणि धरणी माता यामधील नाते मजबूत होण्यासाठी शाळेत वृक्षारोपण मोहीम या दोन्ही उपक्रमांचे शनिवारी दिनांक 27/7/2024 रोजी आयोजन करणे. शाळेमध्ये अभियान आयोजित करण्यासाठी सूचना. वृक्षारोपण मोहिमेचे दिनांक 27/7/2024 रोजी शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचे आयोजन करावे. शालेय परिसर, घर, सार्वजनिक ठिकाणे आणि मोकळ्या जागेत वृक्षारोपण करावे. शक्य झाल्यास जंगलतोड झालेल्या ठिकाणी ही विशेष मोहीम राबविण्यात यावी. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येक शाळेने किमान 35 रोपे लावावीत. त्याचप्रमाणे जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनीत श्री संत ज्ञानेश्वर प्राथमिक व माध्यमिक विद्यालय मेहरूण येथे दिनांक 27 जुलै 2024 रोजी विद्यालयाचे मुख्याध्यापक मुकेश नाईक सर यांच्या मार्गदर्शनात शिक्षण सप्ताह उपक्रमाअंतर्गत सहावा दिवस शालेय उपोषण आहार व वृक्षारोपण दिवस म्हणून राबविण्यात आला. या प्रसंगी सकाळ सत्रामध्ये वृक्षदिंडी काढण्यात आली. शारीरिक पोषणाबद्दल विषयी माहिती देण्यात आली. यावेळी मुलांना पोषण आहार देण्यात आला. उपक्रम राबवण्यात सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले. चंद्रकांत पाटील यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.